नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला ना लोणचे ना मुरब्बा ना कँडी आवळ्याची अशी मस्त चटपटीत व बहुगुणी रेसिपी बनवून दाखवणार आहे. वर्षभर बंद डब्यामध्ये ठेवली तरी अजिबात बुरशी सुद्धा लागणार नाही ना आंबट वास येणार. उन्हात न सुकवता झटपट ही आवळ्याची रेसिपी तुम्ही सुद्धा आवळ्याच्या सीझनमध्ये घरच्या घरी बनवू शकता. लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांना रोज एक चमचा खायला द्या. रक्ताची कमी, केस गळणे, रोग प्रतिकारशक्ती वाढवणे, गुडघे दुखणे, कंबर दुखणे अशा अनेक समस्यांवर फक्त एकच उपाय, ही रेसिपी एकदा बनवून पहा. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वात प्रथम इथे आपल्याला आवळे घ्यायचे आहेत. आता इथे मी पाचशे ग्राम आवळे घेतलेले आहेत, म्हणजे जवळपास अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. मार्केटमधून आणल्यावर आपल्याला आवळ्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कधीही ही रेसिपी बनवताना आपल्याला मोठे आवळे पाहिजेत, असे मस्त गोल गोल टपोरे आवळे पाहिजेत आणि त्याला दाबून बघायचं, नरम नाही राहायला पाहिजे, एकदम कडक राहायला पाहिजे. कडक असतील तर आवळे एकदम कवळे असतात, नरम असतील तर मधून डाग पडलेले असतात. बाहेरून थोडीशी डाग असली तरी काही हरकत नाही, त्याला तुम्ही कापून काढू शकता. आणि धुतल्यानंतर त्याला स्वच्छ कॉटनच्या कपड्याने आपल्याला साफ करून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही पाहिजे. असं एकदम कोरडं करून घ्यायचं आहे किंवा असं साफ केल्यानंतर एक दहा मिनिटं कडक उन्हामध्ये ठेवलं तरी काही हरकत नाही. असं स्वच्छ साफ करून झालेलं आहे संपूर्ण आवळे आणि मस्त एकदम गोल मोठे मोठे टपोरे आवळे आपल्याला आता किसायला घ्यायचं आहे. किसायचं कसं, आपल्याला अशी मोठी छिद्राची होलं पाहिजेत, म्हणजे मोठ्या छिद्राची अशी किसणी पाहिजे आणि त्याच्यानंच आपल्याला आवळे किसून घ्यायचं आहे. म्हणून मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, मोठे आवळे घ्या. मोठे आवळे घेतल्याने काय होतं, फटाफट किसले जातात. तुम्ही लहान लहान आवळे घेणार तर एकतर हाताला लागूही शकतात आणि ह्याचे लेयर्स आहेत ना एकदम लहान होतील. ह्याला मिक्सरला वाटून सुद्धा घ्यायचं नाही ना ह्याचे लहान लहान तुकडे करायचे आहेत. असं किसून घेतल्यावरच रेसिपीचं टेक्स्चर चांगलं येतं आणि आवळे किसले सुद्धा एकदम चांगले जातात आणि जास्त पाणी सुद्धा ह्याला सुटत नाही. म्हणून मोठे टपोरे आवळे घ्यायचे आहेत बाजारामधून. तर मंडळी पाहू शकता अर्धा किलो आवळे किसून झालेले आहेत. तुम्हाला फक्त ह्या रेसिपीमध्ये इथेच थोडा वेळ लागेल किंवा तुम्ही घरच्यांना मदत करण्यासाठी घेऊ शकता. आणि मोठ्यावाल्या किसणीने किसलं तर ह्याचे दोन ते तीन फायदे आहेत. एक तर हे प्रॉपर किसले जातात आणि मस्त असे एकदम लच्छेदार किसले जातात. बारीक किसणीने किसलं तर त्याला पाणी जास्त सुटतं. आणि पाहू शकता ह्याच्या बिया पहा, जास्त गर चिटकलेला नाही. मी तर बोलेन अजिबात गर चिटकलेला नाही, एकदम मस्त ह्याच्या बिया दिसतायत, म्हणजे प्रॉपर हे किसले गेलेले आहेत. अशा पद्धतीने मिक्सरला न वाटता ह्याला आपल्याला मस्तपैकी मोठ्या किसणीनेच किसून घ्यायचं आहे. आता दुसरी स्टेप पाहूया आपण. तर मंडळी, इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला खडी साखर वाटून घ्यायची आहे. आणि खडी साखर कोणती वापरायची, आपल्याला बारीकवाली खडी साखर वापरायची नाही, त्याच्यामध्ये केमिकल असतं. आपल्याला अशी धागेवाली मोठी खडी साखर वापरायची, ह्याच्यामध्ये केमिकल अजिबात नसतं. आणि ह्याला लहान लहान तुकडे करून घेतलं तरी चालेल, मगच मिक्सरला वाटून घ्या. इथे मी अगोदर पाव किलो खडी साखर घेतलेली आहे. आणखीन पुढे गोड लागेल ते मी तुम्हाला पुढे सांगेल, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल. आता याला एकदम बारीक वाटून घेऊया.
तर मंडळी, ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला एकतर नॉनस्टिक पॅन पाहिजे किंवा स्टीलची कढाई पाहिजे. लोखंडी कढाई वापरू नका किंवा पितळेची कढाई वापरू नका, त्याच्यामध्ये ही रेसिपी चुकणार, म्हणजे खालतून जास्त चिटकणार, मग चुकणार ती आणि आवळ्याची रेसिपी एकदम कडक होणार. म्हणून नॉनस्टिक पॅनच वापरायचा आहे. आणि इथे आपल्याला अगोदर गॅस चालू करायचा नाही. अगोदर काय करायचं, वाटून घेतलेली खडीसाखर अशी पसरवून घ्यायची आहे. अगोदर अशी एक लेअर पसरून घ्यायची आहे. अशी एक लेअर पसरून झाली की ह्याच्यावरनं आपल्याला एक लेअर अशी आवळ्याची टाकायची आहे. ह्या आवळ्याला आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं नाही ना स्टीम करून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये दोन फायदे आहेत. एक तर ही रेसिपी झटपट होईल, म्हणजे खडीसाखर लवकरात लवकर मेल्ट होणार आणि आवळ्याचे जे गुण आहेत ते कुठे उडून जाणार नाहीत, म्हणजे पाण्यामध्ये जाणार नाहीत. आवळ्याला स्वतःचं अंगचं पाणी जास्त सुटतं, ह्याच्यामध्येच राहणार. तुम्ही स्टीम केलात तर आवळ्याची गुण सर्व पाण्यामध्ये उतरली जातात. म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. एक लेअर आपण आवळ्याची टाकली, आता पुन्हा एक लेअर आपल्याला अशी खडी साखरेची वापरायची आहे. आवळा आणि खडी साखरचे असे तीन तीन लेअर झालेले आहेत. चांगल्या प्रकारे असं पसरवून घ्यायचं आहे. आता ह्या रेसिपीमध्ये फ्लेवर चांगल्या येण्यासाठी इथे आपल्याला काही खडे मसाले वापरायचे आहेत. सर्वात प्रथम इथे आपल्याला तीन ते चार लवंग वापरायचे आहेत आणि सोबतच तीन ते चार दालचिनीचे तुकडे वापरायचे आहेत. फ्लेवर एकदम जबरदस्त येणार बरं का. आठ ते दहा काळी मिरी असं पसरवून टाकायचं आहे. आता काय करायचं आपल्याला, ह्याच्यावर झाकण लावायचं आहे, गॅस मंद करायचा आहे आणि तीन मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्याने काय होणार, एकतर खडीसाखर चांगल्या प्रकारे मेल्ट सुद्धा होणार आणि किसलेला आवळा नरम पडला जाईल. म्हणून आपल्याला ही प्रोसेस वापरायची आहे. तर मंडळी, जवळपास परफेक्ट तीन मिनिट झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा चमचा चालवून घ्यायचा आहे. पाहू शकता मंडळी, हलकेसे हे किसलेला आवळा नरम पडलेला आहे आणि खडी साखर सुद्धा मस्तपैकी मेल्ट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन गोडाचं प्रमाण वापरायचं आहे, पण मी आता खडी साखर नाही वापरणार आहे. आता खडी साखरेजागी मी इथे काळं देशी गूळ दीडशे ग्राम, म्हणजे अगोदर वापरलं पाव किलो खडी साखर आणि हे दीडशे ग्राम टोटल वापरलेलं आहे. चारशे ग्राम गोड वापरलेला आहे पाचशे ग्राम आवळ्यासाठी. तुम्ही समप्रमाणात गोडाचं प्रमाण वापरू शकता, म्हणजे नुसतं गूळ वापरलं तरी चालेल किंवा नुसतं खडी साखर वापरलं तरी चालेल किंवा माझ्यासारखं असं कॉम्बिनेशन मध्ये वापरलं अडीचशे ग्राम खडी साखर दीडशे ग्राम गूळ तरी चालेल. मी असं का केलेलं आहे माहिती आहे काय, कलर चांगला येईल, काळं पडणार नाही, म्हणून इथे मी गूळ थोड्या प्रमाणात वापरलेला आहे. तुम्हाला डायबिटीज असेल तर तुम्ही तीनशे ग्राम फक्त गूळ वापरायचा आहे, आणखीन काही नाही वापरलं तरी चालेल, कारण की जास्तही गूळ खाल्लं त्याच्याने सुद्धा डायबिटीस वाढते. म्हणून तुम्हाला पर्याय दिलेले आहेत, तुम्ही कोणत्या पर्यायाने करणार आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे. वाटलंच तर तुम्ही गूळ आणि खडीसाखर न वापरता सुद्धा फक्त साखरेचा उपयोग करू शकता. आणि हो, ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. एक थेंब जरी पाणी ह्याच्यामध्ये टाकलात तर ही रेसिपी खराब होणार, जास्त दिवस टिकणार नाही, जास्तीत जास्त चार दिवस टिकणार. तुम्हाला वर्षभर ही रेसिपी टिकवायची असेल तर परफेक्ट ही पद्धत वापरायची आहे. आता ह्या पाकेला म्हणजेच ह्या गोडाला आपल्याला पाक बनवायचा नाही, एक तार दोन तार, फक्त घट्टपणा आणायचा मधासारखा. म्हणून आपल्याला प्रॉपर कन्सिस्टन्सी पाहिजे तर ही पद्धत वापरणं फारच गरजेचं आहे. ह्या पद्धतीनेच चांगल्या प्रकारे गूळ आणि खडीसाखर मेल्ट होणार.
तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असं ह्याला दोन मिनिटापर्यंत आपण पुन्हा चमचा चालून घेतलेला आहे आणि भरपूर ह्याला पाणी सुटलेलं आहे. आवळ्याचं अंगचं पाणी सुद्धा सुटलेलं आहे आणि गूळ आणि साखर चांगल्या प्रकारे सुद्धा मेल्ट झालेली आहे. तुम्हाला चमचा चालवत बसायचा नसेल तर दोन ते तीन मिनिटापर्यंत पुन्हा झाकण लावून तुम्ही वाट पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये काही आणखीन पावडर मसाले मिक्स करायचे आहे जेणेकरून या रेसिपीची चव आणखीन दुपटीने वाढेल. तर सर्वप्रथम इथे आपल्याला अर्धा चमचा काळं मीठ वापरायचं आहे आणि सोबतच अर्धा चमचा रेग्युलर मीठ. चव चांगली येते आणि चव सुद्धा बॅलन्स राहते. आता इथे एक महत्त्वाचा जिन्नस वापरायचा आहे ज्याच्याने आपली जुनी खाशी असेल, म्हणजे ज्याला जुना खोकला असेल, सर्दी झाला असेल जास्त, तर ही रेसिपी एक चमचा जरी खाल्ली तर आराम पडेल. त्याच्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा अद्रकची पावडर टाकायची आहे, म्हणजे सुंठ पावडर टाकायचा आहे. आता तुमच्याकडे हे नसेल तर काय करायचं, हे नसेल तर दोन ते तीन इंच अद्रक तुम्ही किसून टाकू शकता, पण ह्या वेळेस नाही बरं का, जेव्हा आपण दालचिनी, वेलची आणि काळी मिरी टाकले ना त्यावेळेसच टाकायचं आहे. रंग चांगले येण्यासाठी पाव चमचा हळद वापरायची आहे आणि तिखटपणासाठी आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट वापरायचा आहे, शिवाय रंग सुद्धा चांगला येईल. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे, हे मसाले मिक्स करायचे आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे चमचा चालवत. ह्याच्यामधलं पाणी थोडंसं आटून जायला पाहिजे आणि हलकासा घट्टपणा यायला पाहिजे, जास्तही घट्टपणा येऊ देऊ नका. जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, ह्याचं एक तार दोन तार बनवायचं नाही, मधाप्रमाणे ह्याला घट्ट करायचं आहे. तुम्ही ओव्हर कुकिंग केला तर ह्याला जास्त घट्टपणा येईल, मग त्याच्याने काय होणार, हे थंड झाल्यावर मिश्रण ह्याला आणखीन घट्टपणा येतो आणि मग आवळा कडक होणार. म्हणून काय करायचं, आपल्याला हलक्या प्रमाणामध्ये ह्याला घट्टपणा ठेवायचा आहे, चिकट व्हायला पाहिजे पाक ह्याचा. तर मंडळी पाहू शकता भरपूर प्रमाणामध्ये पाणी आटून गेलेलं आहे आणि याचं स्ट्रक्चर पाहू शकता, मस्त एकदम चिकट झालेला आहे आणि मधाप्रमाणे ह्याला चिकटपणा आलेला आहे. आता काय करायचं, आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये ह्याचा फ्लेवर वाढण्यासाठी पाव ते अर्धा चमचा वेलची पावडर वापरायची आहे आणि सोबतच लुकिंग एकदम चांगली येण्यासाठी, म्हणजे ही रेसिपी चांगली दिसण्यासाठी आपल्याला दोन चमचे खरबुजाच्या बिया वापरायच्या आहेत किंवा तुम्ही ड्रायफ्रूट वापरलं काजू बदाम तरी चालतील. आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, आपल्याला उठायला उशीर होतो, आपण झटपट मुलांना काहीतरी भाजी बनवून देतो किंवा मोठ्यांना भाजी चपाती बनवून देतो आणि ते बनवताना आपल्याला कंटाळा बा जास्त येतो उशीर झाल्यामुळे. तर तुम्ही ह्याला ब्रेडला लावून सुद्धा देऊ शकता. थोडंसं गोडाचं प्रमाण तुम्ही जास्त वापरलं तरी काही हरकत नाही, म्हणजे तुम्ही पाचशे ग्रामसाठी पाचशे ग्राम गोड वापरलं किंवा त्याच्याहून शंभर दीडशे ग्राम जास्त गोड वापरलं तरी काही हरकत नाही. चटपटीत आणि हेल्दी रेसिपी होते बरं का, मुलं आवडीने खातील आणि मुलांना आणि मोठ्यांना आवळा खायची सवय सुद्धा होणार. चला तर मंडळी, आता ह्या मिश्रणाला संपूर्णपणे आपण थंड करून घेऊ. जसं जसं थंड होईल तसं तसं ह्याला घट्टपणा आणखीन वाढत जाईल, पण कडक अजिबात होणार नाही.
तर मंडळी आपण पाहू शकता मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि याचं स्ट्रक्चर पाहू शकता घट्ट झालेलं आहे. आणि इतकंही घट्ट झालेलं नाही आहे बरं का की आवळा एकदम कडक लागायला पाहिजे. एकदम मौसूद आवळा झालेला आहे, जिभेवर ठेवताच विरघळणार. गुलकंद कसा असतो गुलकंद तसं झालेलं आहे. अशी एकदा रेसिपी बनवून पहा. तुम्ही आवळ्याचे लोणचे बनवले असणार, आवळ्याचा सिरप, आवळ्याची कँडी, आवळ्याचा मोरवळा असे कित्येक पदार्थ तुम्ही खाल्ले असतील किंवा बनवले असतील. एकदा अशी मस्त चटपटीत बहुगुणी रेसिपी बनवूनच पहा. आणि ह्याला कसं ठेवायचं आहे, हवा बंद आपल्याला भरणी घ्यायची आहे, काचेची भरणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आणि भरणीला चांगलं स्वच्छ करून घ्यायचं बरं का, एक थेंबसुद्धा पाणी राहायला नाही पाहिजे. वाटलंच तर तुम्ही उन्हामध्ये सुकवून घेऊ शकता. आणि अशी रेसिपी बंद डब्यामध्ये ठेवली की वर्षभर आरामात टिकेल, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये.